जे जे के ज्वेलर्स अर्थात जानकीराम गंगाधर काजळे ज्वेलर्स येथे आपल्याला लागते कमीत कमी मजुरी आणि मिळतो रास्त भाव.
एच यू आय डी युक्त तसेच हॉलमार्क दागिने.
याचा प्रमुख फायदा म्हणजे जगाच्या कुठल्याही ज्वेलर्सकडे आपले दागिने मोडताना कुठलीही अडचण येत नाही.
याशिवाय पिढ्यानपिढ्या जपलेला ग्राहकांचा विश्वास तर आहेच. जे जे K Jewellers अर्थात Jankiram Gangadhar Kajale jewellers, main road, Sangamner.
जे जे K jewellers. Mobile number seven five double eight two four nine eight four nine.
नगरच्या बुरुडगाव या ठिकाणी दीडशे शालेय विद्यार्थ्यांना जय मातादी ग्रुपच्या वतीनं मोफत सायकलचं वाटप आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते केलं गेलं. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जय मातादी ग्रुपनं समाजाला दिशा देणारा उपक्रम हाती घेतलाय. बुरुडगावातील विद्यार्थ्यांचे शालेय शिक्षण पूर्ण व्हावं यासाठी सर्वसामान्य कुटुंबातील दीडशे विद्यार्थ्यांना मोफत सायकल दिल्या गेल्यात. बुरुडगावमधील युवकांनी एकत्रित येत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा गावात उभा केला असून त्याच्या सुशोभीकरणाचं काम पूर्ण झालंय. माझे गाव आणि माझ्या गावातील विद्यार्थी यांचं शिक्षण पूर्ण व्हावं यासाठी जय मातादी ग्रुपनं सायकल वाटपाचा हाती घेतलेला उपक्रम कौतुकास्पद आहे, असं आमदार संग्राम जगताप यांनी म्हटलं. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक मंगेश झिने यांनी केलं, तर सूत्रसंचालन महेंद्र हिंगे यांनी करून सर्वांचे आभार नवनाथ वाघ यांनी मानले.
पहिलं एक मी आता डाऊट क्लिअर करतो लोकांचा. सगळ्यांना वाटतंय का यात काही राजकीय काही इलेक्शन करायचं म्हणून काय वाटप केली का, तर असा काही विषय नाही आहे. व्यावसायिक माणसं आहेत आम्ही. आता मामाची आवाज झालेली आहे उभं राहून, <laughs> परत ऐका नाही मला माहीत नाही, माझी तर काही नाही आहे. तसेच आता आलेल्या सर्वांचे मी आभार मानतो.
हे सगळं एक सामाजिक उपक्रम राबवण्याकरता व्यावसायिक मन क्षेत्रामध्ये आम्ही काम करतो आणि सातत्याने एक नवीन रोजगार निर्माण झाला पाहिजे, नवीन लोकांना काही ना काही त्या माध्यमातून हाताला एक काम मिळालं पाहिजे, ह्या भावनेतनं या धारणेतनं ते काम करत असतात. खरं तर आपल्या सर्व गावकऱ्यांची मंडळी चर्चा होती की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या बाबतीमधला जो निर्णय आहे त्याचा जीर्णोद्धार झाला पाहिजे, त्याचं नूतनीकरण झालं पाहिजे. आणि गावातील सगळ्या मंडळीचा प्रयत्न असताना दिनेशचा पाठपुरावा सातत्याने सुरू होता जालू जाते की आपल्याला ते काम सुरू करायचं. ज्यावेळेला केडगावचा महाराजांचा पुतळा हा त्याचं नूतनीकरण झालं आणि त्याच्यानंतर त्यांचं पाहिल्यानंतर त्या दिनेशच्या मनामध्ये सातत्याने असायचे आता गावातल्या सगळ्यांचं म्हणणं आम्हाला करायचं. मग जागेच्या बाबतीत देखील आपली बऱ्याच वेळा चर्चा झाली जागा बदलायच्या बाबतीमध्ये, पण जागेमध्ये बदलण्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या अडचणी आपल्या सर्वांसमोर येत होत्या आणि म्हणावं तशी जागा आपल्याला तिला मिळणं शक्य झालं नाही.
पण कुठेतरी तुम्ही सर्वांनी निर्णय घेतला की तिथंच पुतळा करण्याचा आणि मग त्याचं डिझाईन हा दिनेशचा पाठपुरावा सुरू होता. त्यांनी डिझाईन बनवण्यापासून म्हटलं भाऊ कुठेतरी एक जण जबाबदारी घ्या, ती जबाबदारी घेणं देखील गरजेचं असतं. आणि मग तशी जबाबदारी तुम्ही सगळ्या गावकरी मंडळींनी ती दिनेशवरती टाकली. पण दुसऱ्या दिवशी मुंबईला आल्यानंतर स- संध्याकाळी आपण सर्वजण गावामध्ये भेटलो. भेटल्यानंतर आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अभिवादन केलं, चर्चा झाली आणि वाढदिवसाच्या निमित्तानं जसं आपण त्यानंतर त्यांनी सांगितलं की कार्यक्रम या मंडळींचा आग्रह होता की आपल्याला गावामध्ये कार्यक्रम करायचा, गावामध्ये सगळ्या मंडळींनी एकत्र करायचं, कारण एवढं मोठं एक काम छत्रपती शिवाजी महाराज हे संपूर्ण भारत देशाला एक दिशा देणारं खरं तर एक महापुरुष म्हणून या पृथ्वीवरती जन्माला आले. विशेषतः भारत देशामध्ये आणि विशेष करून आपल्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये त्यांनी एक वेगळं नावलौकिक निर्माण केलं आणि म्हणून सगळ्यांना एक वेगळा आनंद त्या बाबतीमधला होता. म्हणून त्या मंडळींची धारणा होती की त्याचा एक वेगळा आनंद साजरा करायचा. निमित्त जरी वाढदिवसाचं असलं तरी त्याचा एक निमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं होतं.
याप्रसंगी जय मातादी ग्रुपचे अध्यक्ष नवनाथ वाघ, संकेत कुलट, विशाल पवार, सुभाष कुलट, विलास वाघ, जालिंदर कुलट, राधाकिसन कुलट, किशोर कुलट, रवींद्र ढमढेरे, खंडू काळे, महेश निमसे, दिनेश शेळके, सोमनाथ तांबे, बाळासाहेब जाधव, राहुल दरंदले यांसह शिक्षक, पालक, शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, एस टी स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क एक्क्याऐंशी शून्य आठ सतरा त्रेसष्ट पासष्ट.